आहात. या संघर्षाचा मी देखील एक छोटासा भाग आहे, कारण का माझ्या सोलापूर जिल्ह्यामधले राम शिंदे सर असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, आम्ही सगळे, खरं तर मी वेगळ्या बाजूने, मी तुमच्या बरोबरच हा लढा माझा देखील तेवढाच आहे जेवढा तुमचा आहे. आणि कदाचित सरकार आपला अंत बघते का काय, हा मनात माझा प्रश्न निर्माण होतोय. एवढे दिवस झाले, एवढे महिने झाले आणि तरीही सरकारचे डोळे उघडत नाहीत, ही शोकांतिका आहे. आणि आता दाखवलं तर काय, फक्त गाजर. ही सरकारची मोडस ऑपरेंडी आहे. म्हणजे इलेक्शन तोंडावर आलं, कालचं तुम्ही बजेट पण बघू शकता, अर्थसंकल्प कॉपी पेस्ट आहे मागच्या वर्षीचं बजेट. उदाहरण देते, संजय गांधी निराधारचे 500 रुपये वाढले, ते म्हणाले, म्हणजे 1000 रुपये जिथे मिळत होते आता हे मागच्या वर्षीचं होतं, पण अस्तित्वात मिळतंय तरी का 500 रुपये? अहो 500, 1500 सोडा, 500 पण मिळत नाही आहेत. एजंट लोक म्हणतात 1000 रुपये पहिले मला द्या, मग तुम्हाला 500 रुपये मिळतील. हे सगळं खाजगीकरणामुळे झालंय आणि ह्याचा पण मी ठामपणे विरोध करते. हिमाचल प्रदेशमध्ये जिथे आमची सत्ता आहे तिकडे एका झटक्यात सरकार आल्या आल्या जुनी पेन्शन लागू केलं. खरं तर हिमाचल प्रदेश गरीब राज्य आहे, महाराष्ट्र खूप पुढे गेलेलं, खूप सर्व गुण संपन्न आहे. आणि महाराष्ट्र सरकारला जर आपल्या कर्मचाऱ्यांची काळजी नसेल तर नेमकी कोणाची काळजी आहे, हे प्रश्न माझ्या मनात उपस्थित होतात. मोदानी तेवढंच म्हणजे मला एक सांगा, सर्वसामान्य गरीब जनतेचं काय भलं होत आहे, काय भलं होतंय? मला 3 उदाहरणं सांगा, मी खाली बसते, मी येत नाही परत. आणि एवढा तुमचा संघर्ष, एवढा लढा, एवढे वर्ष चाललाय, तिथे पलीकडे मला असं वाटतं ते अंगणवाडी सेविका पण भाकरी चटणी घेऊन तुमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे, त्यांना एक साधं जुनी पेन्शन लागू करायला काय होत आहे? एवढे पैशाचं काय करताय ते जर सर्वसामान्य लोकांची काळजी नाही घेऊ शकत? तुम्ही आमचा देशाचा कणा आहे, महाराष्ट्राचा कणा आहे, जसं शेतकरी आपला कणा आहे तसं तुम्ही निघालात. मग बाकीच्या वेळेस सगळ्या कर्मचाऱ्यांकडून इलेक्शनचं काम, घरोघरी जाऊन ठकठक करून सर्वेचं काम कसं सुचतं हो हे ना? वन वन उन्हात करोनामध्ये एक तर ते करोनाचं वेगळंच गोष्ट आहे, आपल्याला सगळ्यांना वॅक्सिन पण जबरदस्ती केलं, त्या वॅक्सिनमुळे सगळ्यांना हार्ट अटॅक, तुम्हाला टेन्शन देत नाहीये, पण जबरदस्ती करतायत आणि आपल्याला बळीचा बकरा बनवतायत. सतर्क व्हा तुम्ही. जिथे त्यांनी ICU आणि व्हेंटिलेटर द्यायला पाहिजे होतं तिथे वॅक्सिन आणि रेमडेसिवीरची जबरदस्ती केली आपल्याला कट मारण्यासाठी. फक्त टक्केवारी एवढंच पाहिजे या लोकांना. काही ठराविक त्यांचे ठेकेदार आहेत आणि त्यांना हा महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र आता गुजरातला पण विकतील का काय अशी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण काँग्रेसचा महाविकास आघाडीचा प्रत्येक आमदार असेल, खासदार असेल, हा तुमच्या सोबत आहे हे विसरू नका. खरं तर आपण म्हणतो की मायबाप सरकार, पण ते मायबाप सरकार राहिलं नाहीये. आपण आशाभूतेने त्या सरकारकडे बघत असतो, आता कोणाकडे बघायचा हा प्रश्न पडलाय. पण अशा आशेच्या अशा काळात उषःकाल होता होता काळ रात्र ही तुमच्यावर जी आली आहे त्याच्यात पण एक आशेचं किरण आहे. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. राजकारण कारण पलीकडे तुम्ही म्हणाला की आम्ही त्यांना मतदान देऊ जे आमच्या पाठ, पण मी मतदानाचं बोलतच नाहीये. कारण का जुनी पेन्शन हे काय तुम्हाला फक्त ह्यांची सत्ता म्हणून नाही, तुम्हाला आयुष्यभर तुमच्या सोबत हा प्रश्न मिटणार आहे. म्हणून मला मतदानाचा आणि इलेक्शनचा विषय ते आणायचाच नाहीये. पण माणुसकी म्हणून आज मी तुमच्यामध्ये उभी आहे आणि माणुसकी म्हणूनच तुमचे प्रश्न आम्ही मांडू. आणि रडायचं नाही, लढायचं. आणि त्यासाठी आपण सगळे एकमेकांची साथ देऊया. आम्ही शेवटपर्यंत तुमच्या सोबत आहोत हे कधी विसरू नका. इथे बोलायचं म्हणून मी बोलत नाहीये, पण विधानसभेच्या नंतर देखील जिथे जिथे लढावा लागेल तिथे तिथे आम्ही आणि मी वैयक्तिकरित्या तुमच्या सोबत आहे. माझे वडील देखील तुमच्या सोबत आहेत, हे कधी विसरू नका. आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढंच या ठिकाणी सांगते. आणि तुम्ही हे जे कष्ट करून जे मोर्चे आणि आंदोलन करताय ते आम्ही वाया जाऊ देणार नाही, एवढं मी तुम्हाला आज वचन देते आणि इथेच आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच मिशन, एकच मिशन. अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही. हम सब, हम सब. जय हिंद, जय महाराष्ट्र.